यवतमाळच्या उमरखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे. अनेक गावं पाण्याखाली गेली असून घरे, रस्ते आणि जनावरांवरही मोठा परिणाम झाला आहे. शासनाकडून अद्यापही मदत न मिळाल्याने शेतकरी आणि गावकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते आणि माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी बाधित गावांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांच्यासोबत काँग्रेसचे तातुजी देशमुख, दत्ताराव शिंदे, रामदेव देवरकर, नंदकिशोर अग्रवाल, ख्वाजाभाई कुरेशी आणि अनिल गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. माणिकराव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी केली आहे. यात प्रति हेक्टर किमान 1 लाख रुपये नुकसान भरपाई, बाधित गावकऱ्यांचे पुनर्वसन, तत्काळ पंचनामे आणि पाणी व आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. काँग्रेसने या संकटाच्या काळात सर्वप्रथम पुढाकार घेत गावकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार केला असून शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. maharashtra TV24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.